शेतकऱ्यांसाठी पुन्हा मदतीचा GR. होय, कुठल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी नुकसान भरपाई मिळणार आहे ती आपण पाहूया. राज्यात अमरावती विभागात जून दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानाकरता मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यास मंजुरी देण्याबाबतचा सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. तर या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत याची आपण यादी पुढे पाहणार आहोत. तर अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय दिनांक सत्तावीस तीन दोन हजार तेवीस अन्वये अतिवृष्टी व पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे राज्यात विविध जिल्ह्यात होणाऱ्या शेतजमिनीच्या नुकसानाकरता बाधितांना मदत करण्याबाबतचा निकष निर्धारित केलेला आहे. जून दोन हजार पंचवीस या महिन्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानासाठी विभागीय आयुक्त अमरावती यांच्याकडून संदर्भ क्रमांक तीनच्या पत्रान्वये निधी मागणीचे प्रस्ताव प्रशासनास प्राप्त झाले आहे. तर आता शासन निर्णय पाहूया. जून दोन हजार पंचवीसमध्ये राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेतजमिनीच्या नुकसानासाठी बाधितांना मदत देण्याकरता राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून संदर्भाहीन क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण रुपये दहा कोटी बावन्न लाख पंच्याण्णव हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, कालावधी आहे जून दोन हजार पंचवीस, जिल्हा आहे अकोला, बुलढाणा, वाशिम, बाधित क्षेत्र हेक्टरमध्ये या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. एकूण जे आहे चार हजार चारशे अठ्ठ्याण्णव पॉईंट चौदा बाधित शेतकऱ्यांची संख्या आहे तीन जिल्ह्याची दहा हजार चारशे सात आणि या ठिकाणी निधी जो मंजूर करण्यात आलेला आहे आपण स्क्रीनवरती पाहू शकता, या ठिकाणी दहा कोटी बावन्न लाख रुपये. तर अशा प्रकारे तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.